नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण दोन रोजाखाली हे बेड तयार केलं आणि याच्यावर गांडूळ करचेल टाकले होते मित्रांनो. एवढं मोठं ढगफुटी झाली मित्रांनो, जेवढं ते गांडुळानं खत तयार केलं तर ते मऊ खत वाहून जाऊन हो का असे तयार झाले मित्रांनो. हे दोन बेड होते मित्रांनो, आपण एक बेडपासून सुरू केलं तर पाऊसच अति मोठं होतं मित्रांनो, ढगफुटी झाली, दोन दिवस झाले. नदी नाले जे ना नदीच्या कडानं ते नाही तिथं तर भरपूर नुकसान आहे. आपण माळावर असताना पण पाणी आले आपल्या बी, पाणी फुटले रानाला. आणि कालव्याच्या तर कडानं नदीच्या तर काट्यानं तर सांगूच नका. आपल्या भागातले तेरू नदीला बी अतिशय मोठा पूर आलाय, जमीन खरडून गेली मित्रांनो. पलीकडे बघता बी येणार जाऊन तिकडल्या शेताकडे एवढा मोठा पाऊस होता तरी असं झालं मित्रांनो. आपण उघड्यावरच सुरू केलं तर मित्रांनो गांडूळ खत निर्मिती असं झालं. जेवढं तयार झालं तर तेवढं वाहून गेले. आता मध्ये गांडूळ आहेत बी की नाही की मी बी चेक केलं नाही मित्रांनो. पर्वत टाईप तयार झाले मित्रांनो. ते वरी झाकलेलं मित्रांनो पुढं सोडून गेले वाऱ्यानं. अतिशय दोन दिवसापासून पाऊस जारी आहे मित्रांनो. बघू शकता असे तयार झाले. जेवढी मऊ जागा होती तेवढी वाहून गेली. खत इथं बी थांबलं नाही मित्रांनो, हे असं वाहून खत तयार झालेलं सगळं वाहून गेले. असं ढगफुटी झाली मित्रांनो. धो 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 पाऊस होतो मित्रांनो, तर पण वाचलंय आणि केवढं तयार झालं तेवढंच गेले. नवीन बेड होतं म्हणून वाचले मित्रांनो, जुनं बेड राहत होतं तर सगळं वाहून गेलं असतं. अशी ढगफुटी केव्हा झाली नव्हती बघ बघण्यात आपल्या.
लई गांडूळ तर पळ पळून गेल्यात वाटलेले मित्रांनो. एव का एवढी जागा उकरला तरी एक सापडले मित्रांनो, ते बी पाण्यानं सुंद पडले. पाऊस लई झाल्यामुळे आजबाजूला जातात मित्रांनो, काही होऊन जातात. बारीक दिसलेत मित्रांनो, मोठे काही दिसणार नाहीत. आहेत मित्रांनो, काही मध्ये चालल्यात, काही मध्ये गेल्यात. हो का मुखेड तालुक्यामध्ये लई ढगफुटीचं दृश्य झाले मित्रांनो. आहेत मित्रांनो, सगळे काही जायनात. खाल्ल्या बाजून आहेत मित्रांनो, काही खाली आल्यात.